नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1280 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 184 क्विंटलची, कमीत कमी दर 3205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4085 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 801 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4180 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4410 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 227 क्विंटलची, कमीत कमी दर 2871 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3670 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 877 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4037 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3867 क्विंटलची, कमीत कमी दर 3880 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4078 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4276 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 720 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3112 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4109 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4326 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3817 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4277 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 214 क्विंटलची, कमीत कमी दर 3250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 141 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 326 क्विंटलची, कमीत कमी दर 3275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 395 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4300 क्विंटलची, कमीत कमी दर 3475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 256 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 295 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2136 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4460 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 660 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4271 रुपये क्विंटल.
हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5652 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1990 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 7131 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 13719 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 579 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 28633 क्विंटलची, कमीत कमी दर 4181 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4240 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 607 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1970 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4246 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4445 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 2588 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 13368 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 1650 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक 10300 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3711 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4378 रुपये क्विंटल. मांजरगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 3569 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4121 रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल आवक 1452 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 940 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल.